हे गणित पाहूयात आपण आता. एक मत्स्य टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात 45 लिटर पाणी मावते. या टाकीचा 4/9 भाग पाणी भरले आहे. त्यातील 2/5 पाणी काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल? हे गणित आहे. आता हे गणित थोडंसं समजून घेऊया आणि नंतर सुरुवात करूया. तर एक मत्स्य टाकी आहे, त्या टाकीमध्ये 45 लिटर पाणी आहे, पाणी मावतं आहे नाही मावतं. आणि 45 लिटर पाण्याचा 4/9 भाग म्हणजे 9 भागापैकी 4 भाग, 45 लिटरचे 9 भाग जे होतात त्याच्यातले 4 भाग पाणी त्याच्यामध्ये भरलेलं आहे. आणि त्यातील 2/5 म्हणजे जे 9 भागापैकी 4 भाग आहेत त्या 4 भागाचे आहेत, 2/5 पाणी काढून टाकल्यावर, 2/5 भाग पाणी काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावं लागल, अशा पद्धतीचं गणित आहे. हे आपण एकदा समजून घेऊया. टाकीची क्षमता किती आहे? टाकीची क्षमता किती आहे? काठोकाठ भरली आहे, तिच्यात 45 लिटर पाणी मध्ये म्हणजे 45 लिटरची टाकीची क्षमता आहे. 45 लिटरची टाकीची क्षमता आहे. या टाकीच्या 4/9 म्हणजे 9 भागापैकी 4 भाग, 9 भाग म्हणजे काय 45. मग लक्षात घ्या, 4 छेद इथं पुढे घेऊयात, 4/9. आता 4/9 9 भाग म्हणजेच 45 पूर्ण क्षमता आहे. 9 भाग म्हणजे त्याची पूर्ण क्षमता 45. तर 4 भाग काढायचे आहेत आपल्याला. काय करावं लागेल या ठिकाणी? 4 भाग आपण x म्हणूयात किंवा मग डायरेक्ट तिरपा गुणाकार करूयात, बरोबर. मग 45 गुणिले 4 या ठिकाणी करतो, 45 गुणिले 4 भागिले 9. समजलं? आता 9 1 9 आणि 9 5 45 आणि 5 चौक 20, 20 लिटर पाणी. पहा, हे 20 लिटर काय त्या टाकीमध्ये 9/4 भाग भरलेले आहेत, म्हणजे 20 लिटर पाणी त्या टाकीमध्ये सध्या आहे. म्हणजे सध्या पाणी किती आहे? 20 लिटर.
पाणी आहे. आता त्याच्या पुढे जाऊ. या 20 लिटरच्या, लक्षात घ्या, पाणी भरलेले आहे, त्यातील म्हणजे या 20 लिटर मधील 2/5 पाणी काढून टाकल्यावर, आता याच्यातलं पाणी किती काढून टाकायचं आपल्याला? 20 लिटर पाण्यातलं 2/5, म्हणजे या 20 लिटरच्या 5 भागापैकी 2 भाग पाणी आपल्याला काढून टाकायचं. पहा, 20 लिटरच्या, थोडं खाली लिहितो, हे 20 लिटर पाणी, त्याचं किती भाग आहेत? 5, 2/5, म्हणजे हे 5 भाग म्हणजेच 20. लक्षात घ्या, लिटर 20 लिटर पाणी आहे, त्याचे 5 भाग, 5 भागापैकी 2 भाग काढून टाकायचे. किती? तिरपा गुणाकार करायचा, 20 गुणिले 2 भागिले 5, 5 1 5, 5 चोक 20, म्हणजेच 4 दोन्ही 8, 8 लिटर पाणी काढून टाकलं त्याच्यात. 8 लिटर पाणी कशातून काढून टाकलं? या 20 लिटर मधून 8 लिटर पाणी आपण काढून टाकलं. मग 20 लिटर मधून 8 लिटर पाणी काढून टाकल्यानंतर किती शिल्लक राहतं पाणी? शिल्लक पाणी किती राहतं या ठिकाणी पाहूया. 20 लिटर वजा 8 लिटर म्हणजे शिल्लक पाणी राहिलं आपल्याकडं 12 लिटर. 12 लिटर काय आहे शिल्लक पाणी. त्यात काढून टाकलं, 2 काढून टाकलं, ती पुन्हा काठोकाठ भरण्याचं. आता शिल्लक पाणी 12 लिटर राहील. आता परत ती काय करायची? काठोकाठ भरायची आपल्याला, बरोबर आहे. 12 लिटर टाकीमध्ये पाणी शिल्लक राहिलं, आता ती काठोकाठ भरायची. काठोकाठ भरण्याची क्षमता किती आहे तिची? पूर्ण 45, बरोबर आहे. 12 लिटर ऑलरेडी आहे, 45 लिटर पर्यंत भरायची. म्हणजे काय करायचं, 45 लिटर मधून 12 लिटर वजा करायचं. क्षमतेतून जेवढं पाणी आहे तेवढं वजा केलं की किती भरायचंय पाणी, त्यामध्ये किती टाकायचंय ते आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. मग टाकीची क्षमता किती आहे? 45 लिटर. आणि ऑलरेडी टाकीमध्ये पाणी किती आहे शिल्लक? 12 लिटर. मग 45तून 12 गेले, किती राहिलं? 5तून 2 गेले 3 आणि 4तून 1 गेला 3, 33 लिटर. पहा, 33 लिटर पाणी भरावं लागल. त्याचा पर्याय क्रमांक किती आहे मग? 33, पर्याय क्रमांक 3. परत एकदा ओव्हरलुक घेऊयात या गणिताचा. एक टाकी आहे, त्या टाकीमध्ये तिची क्षमता आहे पाण्याची 45 लिटर. तर 45 लिटर क्षमता असल्यानंतर त्या टाकीच्या 4/9 भाग पाणी भरले आहे. म्हणजे 45 लिटरची टाकी आहे पण पूर्ण पाणी भरलेलं आहे का? तर नाही. त्याचा किती भाग भरलेला आहे? 9 भागापैकी 4 भाग. म्हणजे 45 लिटर हे 9 भाग आणि त्याच्यापैकी 4 भाग भरलेले आहे. म्हणजेच पहा 4/9, 9 भाग म्हणजेच 45 लिटर आणि त्याच्यातलं किती भरलेलं आहे? 4 भाग. आपण या ठिकाणी 9च्या समोर 45 लिहिले आणि 4च्या समोर जे काय 4 भाग जितकी ते काढायचे आपल्याला. मग तिरपा गुणाकार केला तर त्याचं उत्तर काय आलं आपल्याकडं? 20 लिटर. तिरपा गुणाकारानं मग 20 लिटर पाणी काय आहे टाकीमध्ये ऑलरेडी आहे. आणि त्यातील परत काय केलं मग 20 लिटर मधील, लक्षात घ्या 45 लिटर मधील नाही, 20 लिटर मधील 2/5 भाग म्हणजे 20 लिटरचा 5 भागापैकी 2 भाग. हे पहा 20 लिटरच्या 5 भागापैकी 2 भाग पाणी काय करायचं परत काढून टाकायचं. म्हणजे ज्याचं उत्तर काय आलं, याची तिरपा गुणाकार केला, काटाकाटी केली, 20 गुणिले 2 भागिले 5, तर याचं उत्तर आलं 8 लिटर. बरोबर आहे. मग 8 लिटर हे पाणी आपण काय केलं? काढून टाकलं. मग 20 लिटर वजा 8 लिटर म्हणजे 12 लिटर पाणी त्या टाकीमध्ये शिल्लक राहिलं. मग टाकीमध्ये 12 लिटर राहिल्यानंतर आपल्याला काय विचारलं त्यांनी शेवटला, मग ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल. पहा 12 लिटर टाकीत पाणी आहे आणि तिची क्षमता आहे 45 लिटर. मग 45 लिटरतून 12 लिटर वजा करायचं, भरलेली ऑलरेडी 12 लिटर आहे. मग 45 वजा 12 म्हणजे 33 लिटर पाणी परत त्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला? टाकावं लागेल. अशा पद्धतीने हे गणित आहे.